मंडळी, बाप्पाच्या आगमनासाठी आता अवघे काही दिवस बाकी आहेत आणि बाप्पाच्या आगमनाची तयारी करण्यासाठी सारेच पुणेकर ज्या गल्लीकडे वळतात ती म्हणजे पुण्यातली प्रसिद्ध अशी भोरीआळी. रविवार पेठेतील भोरीआळी परिसरामध्ये मी सध्या आहे आणि भोरीआळीतलं हे पटेल ट्रेडिंगचं दुकान आहे. इथे बाप्पाच्या सजावटीसाठी जे जे साहित्य लागतं, आकर्षक अशा वस्तू लागतात, त्या सर्वच या एका दुकानामध्ये तुम्हाला सहज मिळून जातील. फुलांच्या माळा असतील, लाईटीच्या सुंदर माळा असतील, ही जी मखर आहेत या मखरीसुद्धा आकर्षक अशा मखरीसुद्धा या दुकानामध्ये स्वस्त दरामध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. वेगवेगळ्या रंगाच्या आकर्षक लाईटी तुम्हाला पाहायला मिळतील. शिवाय आर्टिफिशियल जी फुलं आहेत त्या फुलांच्या माळा देखील या दुकानामध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. अनेक सुंदर दिवे, ट्रेंडिंगमध्ये असणारे सध्या ज्या लाईट्स आहेत त्या या दुकानामध्ये तुम्हाला कमी दरामध्ये अवेलेबल झालेल्या पाहायला मिळत आहेत. आपण बघतोय की ज्या समई आपण घरी लावतो त्या समई देखील आता विद्युत दिव्यावरती चालणाऱ्या ज्या समई आहेत त्या देखील आता बाजारामध्ये आलेल्या आहेत. अशा सुंदर सुंदर आकर्षक अशा गोष्टींनी हे सगळं पूर्ण दुकान जे आहे ते सजलेलं पाहायला मिळतं आहे. माझ्यासोबत या दुकानाचे ओनर आहेत गौतमजी, त्यांच्याकडून जाणून घेऊयात यंदा न गणपती बाप्पासाठी आकर्षक अशा कुठल्या गोष्टी मार्केटमध्ये आल्या आहेत? काय सांग?
आमच्याकडे हा नवीन आलं आहे फाउंटेन, एक स्पीकरवाला फाउंटेन आहे, त्यामध्ये तुम्ही गाणे लावून पण ते पाहू ये पाणी येणार. आणि एक हा नवीन नवीन दिवे पण आले, रोटेटिंग दिवे हा सगळे आहे. आणि लाईटमध्ये आमच्याकडे मोठे मोठे फोकस पण आहे, फोकसेस वगैरे आहे, कॅन्डल्स वगैरे. हा सगळे माल सगळे माल मेड इन इंडिया आहे, काही चायना माल नाही आहे, म्हणजे काही खराब वगैरे काय होणार नाही. हा सगळे फोकस लाईट आहे, हा वॉर्म लाईट पण आहे. असे गिफ्टिंगसाठी किंवा तुम्ही घरीमध्ये पण लावण्यासाठी झाडे पण भेटेल तुम्हाला.
या दिव्यांची किंमत काय आहे? कारण या ज्या समई आहेत त्या अत्यंत आकर्षक अशा समई आहेत, दिसायलाच अतिशय सुंदर दिसतात. बाप्पाच्या सजावटीमध्ये मुख्य आकर्षण त्या असतात. त्यांच्या किमती काय आहेत साधारण?
हा यात सर्वात चांगला आमचा हा प्रोडक्ट आहे, जास्ती विकण्यावाला, जे सातशे नव्वद रुपयाला आहे, एकदम रोटेटिंग आणि तीन थराचा आहे. आणि त्यानंतर एक हा वाला आहे सिम्पलमध्ये, यामध्ये सहा थर आहे, हा तुम्हाला तरी चारशे रुपयाला पडणार अशामध्ये. आणि मग मोठ्या हॅलोजनची तुम्हाला सांगतो, हा मोठे हॅलोजन तुम्हाला अकराशेपर्यंत स्टार्टिंग आहे, अकराशे आहे, दोन हजारपर्यंत तुम्हाला मोठे मोठे हॅलोजन पण भेटणार. वॉर्म लाईट पण आहे आमच्याकडे, वॉर्म लाईट तुम्हाला अडीचशेपर्यंत स्टार्टिंग रेंज असेल. आणि सगळ्या प्रकारची लाईट पण भेटणार तुम्हाला, जेवढी मोठी पाहिजे तेवढी मोठी पण भेटणार. डिस्को लाईट आहे, स्टारची लाईट आहे, ते सगळे तुम्हाला भेटणार.
इथं ज्या मखरी मला दिसत आहेत, आकर्षक अशा मखरी आहेत. अठरा इंचपासून या मखरींची साईज सुरू होते ते चार फुटापर्यंत या सगळ्या मखरी आहेत. आकर्षक असे कलर या मखरमध्ये वापरलेले पाहायला मिळतात. यांची किंमत किती आहे? ह्या पुन्हा पुन्हा वापरू शकतो आपण, त्यामुळे लोकांचा किती ह्यांना प्रतिसाद असतो?
ह्यामध्ये आमच्याकडे तीन मटेरियलमध्ये मंदिर आहे, एक कार्डबोर्डमध्ये आहे, एक फोममध्ये आहे आणि एक हँडमेडमध्ये आहे. हा सगळे कार्डबोर्डवाले आहे आणि फोमवाले पाठीमागे लावले, आणि हँडमेडमध्ये हा सगळे हँडमेड आयटम आहे. हा दोन हजार रुपयाला पडणार जे हँडमेड आहे वगैरे.
आणि कार्डबोर्डमध्ये आपली स्टार्टिंग रेंज पाचशेपर्यंत स्टार्ट होणार, अठरा इंचवाले जे मंदिर आहे ते सगळे. आणि हा मंदिर अठरा इंच स्टार्ट प- करून चार फीटपर्यंत जाणार.
हां, आणखीन आपल्याकडे वेगवेगळ्या माळा पण इथे पाहायला मिळत आहेत. या लाईटीच्या माळा यांच्या किमती काय आहेत आणि लोकांचा प्रतिसाद या सगळ्यांना कसा आहे?
हा याचा रिस्पॉन्स मला म्हणजे ह्या मार्केटमध्ये हा जे आहे ना पानवाला, त्याचा रिस्पॉन्स चांगला आहे. हा तुम्हाला तीनशे ऐंशीपर्यंत भेटेल तरी. आणि हा सगळे जे रेग्युलर लाईट असतात ते तर रेग्युलरच आहे, ते तर सगळे घेणारच आहे.
ही मखर अशी सुंदर अशी सजवून ठेवलेली आहे, मात्र जेव्हा तुम्ही एखादा गिराईक घेतो त्याच्यानंतर तुम्ही त्याला कसं व्यवस्थित बांधून देता जेणेकरून त्याला कुठलंही नुकसान होऊ नये?
हा पूर्ण डी आय वाय मंदिर आहे सगळे, म्हणजे तुम्ही इकडं फक्त सिलेक्ट करायचं आणि तुम्हाला ते पूर्ण पॅक करून भेटून जाईल, तर तुम्हाला घरी नेण्यासाठी इझी पडणार.
साधारण काय किमती आहेत या मखरींच्या? कारण आपण तुम्ही जसं सांगितलं की अठरा इंचपासून सुरुवात आहे, चार फूटपर्यंत शेवटची एक हाईट त्यांची आहे, तर त्यांच्या किमती काय आहेत?
हा अठरा फूट जे अठरा इंचवाला आहे ना ते स्टार्टिंग फाय ट्वेंटी, मग ते डिझाईनवरती आहे. अठरा इंचीची आहे, चोवीस इंची तुम्हाला हजार रुपयापर्यंत भेटणार आणि हँडमेड आहे ते तुम्हाला दोन हजार रुपयाला पडणार. आणि जे एकदम मोठे चार फूटची आहे किंवा पाच फूटची आहे ते सहा हजार किंवा तेरा हजारच्यापर्यंत भेटणार.
मागच्या वर्षी आपण पाहिलं होतं की चांद्रयान तीनचं मुख्य आकर्षण सगळ्या देखाव्यांमध्ये पाहायला मिळत होतं, घरगुती देखाव्यांमध्ये. यंदा राम मंदिराचं देखील इथे प्रतिकृती पाहायला मिळते, तर लोकांचं नक्की यंदा कशामध्ये जास्त आकर्षण आहे?
हा लोकांना लोकांना श्रीरामवाला लय आवडतं आहे. हा वाला मंदिर आपला बेस्ट सेलिंग आहे मोस्टली. यामध्ये अठरा इंची आणि यामध्ये एक मोठी साईज पण आहे चोवीस इंचीवाली, ते दोघे आपल्याकडे भेटणार.
आणि तुमच्या दुकानात जर यायचं असेल तर काय ॲड्रेस आहे इथला व्यवस्थित?
आपला ॲड्रेस ना बोरीवली चौक, पटेल ट्रेडिंग कंपनी आहे. दुकानचं नाव पटेल ट्रेडिंग कंपनी आहे. हा बोरीवली चौकमध्ये आहे. तुम्ही कोणाला पण विचारा इकडे पटेल ट्रेडिंग कंपनी कुठे आहे ते तुम्हाला सांगून देईल, रविवार पेठात.
नक्कीच सर, आपण बघितलं की अतिशय सुंदर अशा मखर या दुकानामध्ये आहे. सोबतच असे जे दिवे आहेत, कारण बरेचदा काय होतं की हे जे आपण दिवे लावतो घरामध्ये त्यांचं तेल आपल्या समईवरती उतरतं आणि त्यांचा शो जातो, मात्र या ज्या लाईटीच्या दिवे आहेत, हे लाईटीच्या समई आहेत, त्यांचं मात्र असं काही होत नाही आणि त्या दिसायला पण अतिशय सुंदर दिसतात. यंदा आपण बघतोय की लाईटीचं फाउ पाणी आहे, त्याच्यामध्ये फवारे आहेत, म्हणजे आपण ज्याला इंग्लिशमध्ये फाउंटन म्हणतो ते आलेले आहेत. सोबतच तुम्ही जर हे वालं फाउंटन पाहिलं तर याच्यामध्ये तुम्ही ब्लूटूथ कनेक्ट करून गाणी देखील लावू शकता. बाप्पासाठी जी गाणी आहेत ती सुद्धा या फाउंटनमध्ये तुम्ही लावू शकता. अशा प्रकारची सुंदर अशा दिव्यांनी हे सगळं दुकान जे आहे ते सजलेलं पाहायला मिळते आणि इथे खरेदीला देखील मोठ्या प्रमाणामध्ये नागरिक येत आहेत. सोबतच आपण आणखीन काही मखर आहेत त्या देखील पाहूयात. इथे जर तुम्ही पाहिलं तर या सगळ्या मखरी साधारण अठरा इंचापासून सुरू होतात, चोवीस इंचाच्या मखरी आहेत. सोबतच या हँडमेड मखर आहेत ज्यांची अत्यंत बारकाईने अशी सजावट केलेली पाहायला मिळते. किमती जशा तुम्ही घ्याल तशा पद्धतीच्या आहेत. अठरा इंचपासून सुरुवात आहे ते चार फूटपर्यंत आहेत. आपण इथे बघतोय की पांडुरंगाची मखर आहे. सुंदर असं छायाचित्र असलेल्या मखरी देखील इथे सगळ्या पाहायला मिळत आहेत. छोट्या आकारापासून ते अगदी मोठ्या आकारापर्यंत या सगळ्या मखर या दुकानामध्ये तुम्हाला एकाच ठिकाणी पाहायला मिळतील. किंमत देखील सर्वसामान्यांना परवडेल अशी आहे, कारण बरेचदा असं होतं की आपल्याला देखावा करण्यासाठी वेळ मिळत नाही, तेव्हा या मखर ज्या आहेत त्या अत्यंत कामी येतात. आपण बघतोय वेगवेगळ्या आकाराच्या अगदी छोट्यापासून ते मोठ्यांपर्यंत या मखर आपल्याला पाहायला मिळत आहेत. छत्रपती शिवरायांची राजमुद्रा असलेली मखर इथे आहे. वेगवेगळ्या आकाराच्या, वेगवेगळ्या रंगांच्या सुंदर अशा लाइटिंग केलेल्या मखरी या पटेल ट्रेडिंगच्या दुकानामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. सुंदर सुंदर बाप्पाच्या सजावटीसाठी लागणारे साहित्य या संपूर्ण दुकानामध्ये अवेलेबल आहेत. रविवार पेठेतील भोरीआळी परिसरात हे दुकान आहे. खरं तर भोरीआळी हे पुणेकरांच्या हक्काचं ठिकाण आहे खरेदीसाठीचं आणि याच भोरीआळीमध्ये हे पटेल ट्रेडिंगचं दुकान आहे, जिथे तुम्हाला अशा वेगवेगळ्या आकर्षक मखरी, लाईट्स, फुलांच्या माळा या सगळ्या एकाच ठिकाणी अवेलेबल होतील. त्यामुळे जर तुम्हाला देखील अशा प्रकारच्या गोष्टी खरेदी करायच्या असतील, रेडीमेड मखर हवी असेल, लाईट्स हव्या असतील, फुलांच्या माळा ह हव्या असतील, तर तुम्ही या दुकानाला नक्की भेट देऊ शकता. तुमच्या बजेटमध्ये आकर्षक आणि टिकाऊ अशा गोष्टी तुम्हाला मिळू शकतात, कारण या ज्या मखर आहेत एकदा आपण वापरल्या तर पुन्हा आपण वापरू शकतो. यंदा जर आपण देखाव्यासाठी या मखर वापरल्या तर पुन्हा आपल्याला एकदा वापरू येऊ शकतात. अशा पद्धतीच्या या मखर ज्या आहेत असतात बाजारपेठेमध्ये आलेल्या आणि अशा प्रकारचे सगळे वस्तू या एकाच दुकानामध्ये तुम्हाला पाहायला मिळू शकतात, खरेदी करता येऊ शकतात. Shagufta Shaikh, Lokmat dot com, Pune.